साहेब तथा प्रकाश आंबेडकर हे असून महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस सुरेशजी मोहिते साहेब तसेच राज्य प्रवक्ते राज आटकुरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण इथं कामगार माथाडी कामगार युनियनची आज शाखा ओपन केली. खऱ्या अर्थानं जो शोषित पीडित वंचित कामगार आहे त्या वंचितांना कुठेतरी न्याय मिळण्यासाठी ही वंचित बहुजन माथाडीची ही संकल्पना बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रात आणली. आतापर्यंत आपण बघतो की ज्या ज्या माथाड्या आहेत, ज्या प्रस्थापितांच्या माथाड्या आहेत, त्या फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी फक्त पैशा पायी फक्त त्यांनी माथाडी चालू केलेली. कुठलीही माथाडी ही रजिस्टर्ड नसून फक्त ही वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन ही रजिस्टर्ड संस्था असल्या कारणाने तुम्हाला कुठल्याही कारणाने घाबरायचं कारण नाही. ही जो जो शोषित पीडित वंचित कामगार आहे त्याला खऱ्या अर्थाने तुम्ही वाचा फोडण्याचं काम, त्याला न्याय मिळवून देण्याचं काम तुमच्या माध्यमातून होईल अशी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो आणि तुम्हाला पुढील कार्यास शुभेच्छा देतो. इथं थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
त्यांना पुढे ते आहेत का याच्यामध्ये? कार्यकारिणीमध्ये आहेत का ते?
नाही, राहू द्या, चला.
तुम्ही व्हिडिओ काढताय ना? ओके, एकच मिनिट थांबा. इले तुझा आहे ना रे? तुमचा नाही आला ना याच्यामध्ये?
नाही नाही, राहू द्या.
जा जा, मी तुमचं तुमचं जा बसा.
ते आहे ते कार्यक्रम हा मग घ्या ना त्यांचा फोटो. फोटो पण काढा.
बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर हे असून महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस सुरेशजी मोहिते साहेब तसेच राज्य प्रवक्ते राज आटकुरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण इथं कामगार माथाडी कामगार युनियनची आज शाखा ओपन केली. खऱ्या अर्थानं जो शोषित पीडित वंचित कामगार आहे त्या वंचितांना कुठेतरी न्याय मिळण्यासाठी ही वंचित बहुजन माथाडीची ही संकल्पना बाळासाहेबांनी घाबरायचं कारण नाही. ही जो जो शोषित पीडित वंचित कामगार आहे त्याला खऱ्या अर्थाने तुम्ही वाचा फोडण्याचं काम, त्याला न्याय मिळवून देण्याचं काम तुमच्या माध्यमातून होईल अशी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो आणि तुम्हाला पुढील कार्यास शुभेच्छा देतो. इथं थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
त्यांना पुढे ते आहेत का याच्यामध्ये? कार्यकारिणीमध्ये आहेत का ते?
नाही, राहू द्या, चला.
तुम्ही व्हिडिओ काढताय ना? ओके, एकच मिनिट थांबा. दिले तुझा आहे ना रे? तुमचा नाही आला ना याच्यामध्ये?
नाही नाही, राहू द्या.
ते आहे ते कार्यक्रम हा मग घ्या ना त्यांचा फोटो.
जा जा, तुमचं तुमचं जा बसा.
फोटो पण काढा.
तो काढा ना पुढं.